गेलाय तसा शेवट खाली गेला.
ते असं ते आता हे झोळ दिसतंय का? हा इकडून हा मुसलगाव जाऊन आले. त्या साईडचं येणार, त्या साईडचं येणार.
नदी अशी गेली नदीच्या आणि नदीला.
प्रत्येक प्रत्येक मुद्द्यावर.
या मेळाव्याचं अध्यक्षस्थान स्वीकार करावं. या कार्यक्रमासाठी एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रमासाठी निवड करण्यात आलेल्या समितीचे आपल्या देऊळवाडीचे अध्यक्ष रामराव संभाजीराव पाटील हे पण उपस्थित आहेत. या समितीचे सचिव गुलाबराव केंद्रे, सरपंच सखारामजी केंद्रे, माजी सरपंच भागवतरावजी केंद्रे आणि या कार्यक्रमाचे आयोजक ग्रामीण विकास लोकसंस्था अहमदपूर या संस्थेचे अध्यक्ष Machhindra Gojame, या कार्यक्रमाचे समन्वयक अर्चना Gojame, समन सावते आणि आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्याला गीतामधनं, कलापथकामधनं पाणलोट क्षेत्राचा संदेश देण्यासाठी कोष्टगाव येथून आपला कलासंच घेऊन उपस्थित असलेले देवीदास शिंदे हे आपल्याला कलापथकाच्या माध्यमातून संदेश देणार आहेत. तेव्हा मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी गीतामधनं कार्यक्रमाला सुरुवात करावी.
आणि म्हणून गावकरी.
गावकऱ्यानं मिळून सारे, गावकऱ्यानं झालं सुरू आज पंजाब पराग. अरे गावकऱ्यानं झालं सुरू, गावकऱ्यानं झालंय सुरू आज पंचायत राज.
कार्यक्रम आहे, या हा कार्यक्रम समजून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारा. पण प्रश्न विचारण्यासाठीही आधी तो कार्यक्रम काय आहे तो समजून घ्यावा लागतो. आता या आधी पाणलोटाची कामं भारत सरकारकडनं झालेली आहेत, आमच्या राज्य शासनाकडनं झालेली आहेत, आमचे जे तालुका कृषी अधिकारी आहेत त्यांच्याकडनं झालेली आहेत. पण काय व्हायचं, ज्या काही योजना आल्या, जी काही कामं झाली, त्या कामाच्या संदर्भात त्या कामाचं नियोजन असेल, त्या कामाची अंमलबजावणी असेल, त्या कामाच्या संदर्भात जो काही येणारा खर्च असेल, या सगळ्या गोष्टी कोण करायचं? आमचं सरकार करायचं. याच्यामध्ये ए मुलांना शांत बसा थोडं. याच्यामध्ये गावकऱ्यांचा कधी सहभाग घेतला गेला नाहीये, महिलांचा कधी सहभाग घेतला गेला नाहीये. ज्या शेतकऱ्याच्या शेतामधनं काम केलंच गेलं त्या शेतकऱ्याला ते जे काम केलं जातंय त्याचं महत्व पटवून दिलं नाहीये, त्याचबरोबर गावकऱ्यांना त्याचं महत्व पटवून दिलं गेलं नाही. त्याच्यामुळे काय झालं, राज्य शासनानं जे वेगवेगळ्या प्रकारची पाणलोटाची कामं राबवली गेली आहेत ती कामं छान झालेली आहेत, चांगली झालेली आहेत, पण पुढे त्याचा विकास होऊ शकला नाही. त्याचं कारणच हे आहे की त्यामध्ये त्यांनी लोकांचा सहभाग करून घेतला नव्हता. आता आधीचा कार्यक्रम पाणलोट क्षेत्राचा कार्यक्रम आणि आताचा एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रम याच्यामध्ये फरक काय मंडळी?
मंडळी, आपण सर्वांनी आता सावध होणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून आपलं पर्यावरण वाचवण्यासाठी आणि आपलं आरोग्य जपण्यासाठी आता झाडाशिवाय आपला दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, हे वसुंधरेचं देणं उद्या जाईल रे संपून, हे वसुंधरेचं देणं उद्या जाईल रे संपून. अरे संपले झाडे संपल मानव संपल तुझा तो गाव, संपले झाडे संपल मानव संपल तुझा तो गाव. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा.
चा अर्थच थोडक्यात त्यांनी सांगितलेला आहे, तरी सुद्धा मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की आपण ज्या परिसरामध्ये राहतो, जो आपला शिवार आहे, या शिवारामध्ये फक्त आपण नसतो, फक्त माणसं नसतात, तर आपल्या जोडीला आपली जीवाभावाची सखी असलेली जनावर सुद्धा आहे. जसं आपल्याला खाण्यासाठी अन्न पाहिजे, अन्नधान्य पाहिजे, कपडा पाहिजे, त्याच पद्धतीने आमच्या जनावरांसाठी चारा सुद्धा पाहिजे, पिण्यासाठी पाणी पाहिजे. आम्हाला जसं पिण्यासाठी पाणी पाहिजे, जनावरांना पिण्यासाठी पाणी पाहिजे.
गावोगावच्या पिण्याच्या पाण्याची जेव्हा चर्चा होत असते तेव्हा पिण्याच्या पाण्याची अशी चर्चा होत असते, पण जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची चर्चा फारशी होत नाही. आणि जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी मला फार अशा गावामधून स्पेशल व्यवस्था केलेली आहे. गावामध्ये कुठेतरी जिथं पाण्याची व्यवस्था केली आहे, पाण्याचा मोठा हौद जनावरांसाठी बांधलेला आहे, असं कुठं मला पाहायला मिळत नाही. का करू नये, असं केलं पाहिजे. तर मग आपल्या या पाणलोटामध्ये केवळ माणसं नाही, जनावरं नाही, तर संपूर्ण तुम्ही असा विचार करा की पाणलोटाच्या क्षेत्रामध्ये शिवारामध्ये काय काय वस्तू आहेत. माणसं आहेत, जनावर आहेत, जमीन आहे, माती आहे, पाणी आहे, दगड आहेत, गोटे आहेत, गवत आहे, भूमीच्या अंतर्गत बऱ्याच गोष्टी आहेत, कीटक आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत, म्हणजे या सर्व गोष्टी आहेत. माझ्या लहानपणी, माझं वय आता एकोणसाठ वर्ष आहे, माझ्या लहानपणी म्हणजे साधारण सात आठ वर्षाचा असताना तेव्हा ज्या गोष्टी मला शेतामध्ये पाहायला मिळायच्या त्या गोष्टी आज पाहायला मिळत नाहीत. म्हणजे तेव्हा हरणं पाहायला मिळायचे, ससे पाहायला मिळायचे, कोल्हे पाहायला मिळायचे, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पाहायला मिळायचे, पाहायला आता मला मिळत नाही. मग गेले कुठं आणि कारण काय? पेपरमधून आपण बातम्या ऐकत असतो, वाचत असतो की टीव्हीवर ऐकत असतो की अमुक अमुक गावामध्ये वाघ शिरला, वाघानं हल्ला केला, नरबळी नरबळी मध्ये माणसाला खाल्लं, मुलाला उचलून नेलं किंवा एखाद्या जनावरावर हल्ला केला वगैरे असं वाचत असतो आपण. का घडतं असं? जंगलात राहणारी वाघ हे गावात काय यायला लागली? कारण गावातल्या माणसानं जंगल नष्ट केली, म्हणजे जंगलातलं त्याचं जे अन्न पाणी होतं ते संपवलं आणि म्हणून त्यांनी जंगल सोडून ते गावात आले. म्हणजे माणसं वाघाच्या जीवावर उठले म्हणून वाघ माणसाच्या जीवावर उठलेला आहे. म्हणून ज्याला ज्याच्या ठिकाणी राहू दिलं पाहिजे. समाज संपूर्ण या निसर्गाच्या व्यवस्थेमध्ये ज्या काही गोष्टी आहेत, जे काही घटक आहेत, हे सर्व घटक परस्परावर अवलंबून आहे. म्हणजे माणसाचं जीवन वनस्पती आणि वृक्ष आणि जनावरे यांच्यावर अवलंबून आहे आणि त्यांचं जीवन परस्परावर सुद्धा अवलंबून आहे. म्हणजे सर्वांचं जे अवलंबित्व आहे, हे अवलंबित्व लक्षात घेऊन या सर्व घटकांचा विकास म्हणजेच एकात्मिक विकास. म्हणजे माणसाचा विकास तेव्हा खऱ्या अर्थाने होऊ शकतो, आम्ही समृद्ध तेव्हा होऊ शकतो, या सर्व गोष्टीचा विकास व्हायला पाहिजे.
इथल्या हवामानाला टिकून राहतील अशा झाडांची निवड गावाने जाणीवपूर्वक केलेली आहे. पर्यावरणाचं संवर्धन त्यामुळे उत्तम झालेलं आहे. अनेक वन्यजीवांना त्यामुळे आसरा मिळालेला आहे. जमिनीत मुरणाऱ्या पाण्याच्या आधारावर लिंबू, आंबा अशा फळांचं उत्पन्न घ्यायला शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आहे.